नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. चला आज मी तुम्हाला काय दाखवत आहे, तर चला बघा आज मी तुम्हाला हिरव्या मिरच्या कशा तळतात, अशा हिरव्या हिरव्यागार आणि ताज्या अशा छान अशा मिरच्या आहे. तर ह्या बेसन पिठामध्ये कशा तळतात ते मी तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवत आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य, मिरच्या तळण्यासाठी लागणारं काय काय आपल्याला साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यासाठी प्रथम आपण घेतलेलं हे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे मीठ घेतलं आहे, हे मीठ घेतलेलं आहे, हे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं मिरची पावडर घेतलेली आहे आणि हळद घेतली आहे. तर आता सर्वात प्रथम आपल्याला ह्या मिरच्या अशा दोन भागी कापून घ्यायच्या. तर आपण ह्या मिरच्या छान अशा दोन भागी कापून घेतलेल्या आहे. आता या कशा तळायच्या दाखवते. त्याच्यानंतर हे बेसन पीठ आपल्याला बेसन पिठामध्ये मीठ, आता आपण काय टाकलं आहे, थोडीशी मिरची पावडर टाकली, हे मीठ टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे पाणी टाकणार आहोत. आता हे छान असं आपण कालवून घेणार आहोत. असं छान असं आता आपण कालवून घेणार आहे. घट्ट असं एकदम पातळ नाही, एकदम मध्यम असं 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 करून चांगलं घट्ट असं कालवून घ्यायचं. हे बघा असं. आता हे पीठ आपण छान असं कालवून घेतलेलं आहे. टेस्टीसाठी मीठ बी टाकलेलं आहे. हवा मैत्रिणी, छान असं बेसन पीठ आपण आता हे चांगलं कालवून घेतलेलं आहे. बेसन पीठ, हळद आणि थोडीशी मिरची पावडर आणि मीठ आता हे छान असं कालवून घेतलेलं आहे. आता ह्या बघा, हे 4 मिरच्या आपण कापलेल्या आहे. तर आता या मिरच्या अशा त्याच्यात टाकायच्या आपल्याला, ज्या कापलेल्या त्या असं. हे बघा, असं त्याच्यात टाकायचं आहे. इकडं आपण तवा ठेवलेला आहे. आता तेव्हा तव्यामध्ये तेल चांगलं तापत आहे. बघा आता हे तव्यामध्ये तेल तापतंय. मैत्रिणी हे बघा, आता आपल्या मिरच्या अशा छान अशा खमंग अशा कुरकुरीत आपण मिरच्या तळणार आहे. जास्त नाही, 4च तळणार आहे, पण एकदम कुरकुरीत आणि मस्त अशा. तर चला, पावसाळ्यामध्ये जो ढोबळ्या मिरच्या हे निघतात, बी काय कमी असणाऱ्या मिरच्या घ्यायच्या आणि अशा कुरकुरीत आणि खमंग मिरच्या तळायच्या. खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रीण नंदिनी रेसिपीला. तर बघा आता मी ह्या मिरच्या कशा तळते. हे बघा, छानसं असं हे बघा, अशा टाकायच्या तेलामध्ये. पुन्हा असे एक टाकायचे तेलात. त्याच्यावरतून असं थोडं थोडं ते पीठ आपण जे होतं ते असं टाकायचं आहे. खमंग आणि कुरकुरीत अशा मिरच्या आपण तळत आहोत. खायला टेस्टी. त्याच्यातलं बी वगैरे सर्व झटकून काढायचं, कारण बी झटकलं ना मग जास्त तिखट नाही लागत. घरात कसे लहान मुलं बी असतात, खातातच. खूप छान लागतात त्या पावसाळ्यामध्ये, मस्त ताज्या ताज्या आणि छान भेटतात त्या. तर खमंग अशा मिरच्या आपण आता या तळणार आहोत. तर ह्या पद्धतीने मैत्रिणी तुम्ही मिरच्या तळा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता ह्या मिरच्या आपल्या तळत आहे. ह्या बघा मैत्रिणी, आता छान अशा आपल्या ह्या मिरच्या तळत आहे. खायला कुरकुरीत आणि खमंग अशा छान आपण तळणार आहोत. तर मैत्रिणी, ह्या पद्धतीने तळा, खा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मैत्रिणी, आता आपण मिरच्या आता अशा उलट्या करूया. तर चला, कोणी बघा, कोणी याने करतं उलातणीने, पण मी तर बघा माझ्या हातानेच करते. मला तसंच आवडतं करायला. हे बघा, पाहिलं ना? हे बघा, हे बघा, मी कशा मिरच्या हाताने केल्या. आता उलातणी लावली. तर ह्या पद्धतीने अशा मी हाताने हाताने अशा मिरच्या उलथून टाकते. आता हे मिरच्या बघा कशा कुरकुरीत आणि खमंग अशा तळत आहे, खायला बी एकदम छान अशा. तर मैत्रिणी, ह्या पद्धतीच्या बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. कुरकुरीत अशा तोंडाला चव वाढवणाऱ्या पोळीबरोबर खाण्यासाठी मी मिरच्या बनवलेल्या आहेत. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, इतक्या छान मिरच्या झाल्या ना आपल्या आता. हे कशा तळल्या, खमंग अशा कुरकुरीत तळणार आहोत आपण. तर अजून होत आहे, त्या वेगवेगळ्या करायच्या आहे. तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. दुसरी रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे.
तर ह्या पद्धतीने मिरच्या बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. कुरकुरीत आणि खमंग अशा हिरव्या मिरच्या. मैत्रिणींनो, परत आता हवा पहिली पालटी मी मारलेली तुम्हाला दाखवली माझ्या हाताने. मी काय उलातणीने धरत नाही, मी हातानेच धरते दांडीवर असली का, आणि टाकते, पलटी मारते. तर आता बघा, तुम्ही तसं करू नका, तुम्ही उलातणीने आणि चमच्याने झाऱ्याने खालीवर करत जा. तर आता बघा त्या मी बघा कशा पकडते पुन्हा. हे बघा, हा बा इकडे एक दांडी दिसली का तुम्हाला? हा बाई दांडी पकडली मी. हा बा कशा पकडल्या पहा, मिरच्या दिसता का? आता ही परत मी पलटी मारली आहे. बघितला माझा हात पलटी मारताना? हे बघा, अशा कुरकुरीत अशा खमंग अशा मिरच्या, तोंडाला ते चव वाढवणाऱ्या. आता ह्या मिरच्या आपल्या तयार झालेल्या आहे. तर चला मैत्रिणींनो, आता ह्या मिरच्या मी बघा कशा काढते, तुम्हाला दाखवते. मला बी माझं हसायला येतंय. हे बघा, इकडे एक तीच दांडी बरं का, तुम्ही नका उचलत जाऊ असं. हे बघा, हे बघा, दोन्ही बाजूनी कशा झालेल्या आहे. बघा कशा मी मिरच्या धरल्या, तळल्या. हा बघा कशा प्लेटमध्ये टाकल्या. हे बघा, खमंग अशा मिरच्या मस्त अशा कुरकुरीत. हवा ह्या बाजूने मी बघा कशा झालेल्या आहे. आता आपण ह्या मिरच्या वेगळ्या वेगळ्या करणार आहोत, कुरकुरीत आणि खमंग. अशा मिरच्या तुम्ही तळा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा मैत्रिणी, कशा खमंग आपल्या मिरच्या मस्तपैकी तळलेल्या आहे. ह्या पा कशा वेगळ्या वेगळ्या झालेल्या आहे. हवा दोन्ही साईड बघा किती छान अशा तळलेल्या आहे. तर मैत्रिणी, तुम्ही असं गरम धरण्याचा प्रयत्न नका करू, झाऱ्याने बघा. मला कसं नेहमी स्वयंपाक करून झालेली ती सवय. तर बघा, ह्या बघा किती छान अशा कुरकुरीत अशा मस्त मिरच्या तळल्या. ह्या पद्धतीने तळा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. झटपट अशा कुरकुरीत अशा मस्त मिरच्या पद्धतीने तळा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब.